कल्याण कोळसेवाडी हद्दीत राहणाऱ्या एक महिला ही दुसरी व्यक्ती सोबत विवाह करून राहत असल्याने व तिचा पती हा कारागृहात असल्याने त्या महिलेच्या दोन मुली त्या महिलेच्या मामाकडे राहत होत्या. तर साधारण ऑगस्ट 2024मध्ये दोन मुलींपैकी 4 वर्षीय लहान मुलगी ही कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील मौजे चिंचवली येथे राहणाऱ्या मावशी अर्पणा प्रथमेश उर्फ अमर कांबरी तिच्यासोबत चिंचवली येथील राहत्या घरी आली होती. तर सदर मुलीची चौकशी व विचारपूस ही मुलीचा मामा व आत्या हे मुलीचे काका प्रथमेश उर्फ अमर प्रवीण कांबरी यांच्या फोनवर फोन करून करत असे. मात्र 2 महिन्यानंतर सदर मुलीची चौकशी व विचारपूस करण्यासाठी फोन केला असता मुलीचा काका हा मी बाहेर आहे, ती घरी आहे अशा प्रकारची उत्तरे देत असल्याने मुलीच्या मामा व आत्या व इतर नातेवाईकांनी चिंचवली येथील मावशीच्या घरी गेले असता घर बंद असल्याचं दिसून आल्यानं व संशय निर्माण झाल्यानं त्यांनी मुलगी मिसिंग असल्याची तक्रार ही कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्यात ऑक्टोबर 2024 रोजी दाखल केली होती. सदर तक्रारीनुसार कोळसेवाडी पोलिसांनी तपास सुरू केला असता काका व मावशी हे चिंचवली येथील राहत्या घरातून फरार असल्याचं निष्पन्न झालंय. तर त्या दोघांचा तपास सुरू केला असता तब्बल 10 महिन्यांनी प्रथम मावशीला कोळसेवाडी पोलिसांनी ताब्यात घेत फरार काका प्रथमेश कांबरी याची चौकशी केली असता काका याला दिनांक 11 ऑगस्ट रोजी नेरळ धामोते येथील एका चाळीतून ताब्यात घेऊन मुलीची चौकशी केली असता ती मारल्याची व ती मेली असल्याची कबूल केल्यानं आरोपी काका याला मुलीचा मृतदेहाबद्दल विचारणा केली असता चिंचवली गावाच्या हद्दीत कर्जत कल्याण राज्य मार्गाच्या शेजारी भाऊसाहेब राऊत विद्यालयाच्या शेजारी असलेल्या झाडीत टाकल्याचे सांगितले असता 4 वर्षीय मृत मुलीच्या मृतदेहाचे अवशेष हे कल्याण कोळसेवाडी पोलिसांनी आरोपी काकाने दाखवलेल्या घटनास्थळावरून हस्तगत केले आहे. या कार्यवाही दरम्यान घटनास्थळी कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे अधिकारी PI Ganesh Nayde, API Bhalerao, PSI Madane, police हवालदार किरण मुसळे आणि खरात व नेरळ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक शेंबडे, नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्राच्या महिला डॉक्टर, कंपाऊंडर व पंच हे उपस्थित होते. त्या लहान मुलीने 1-2 वेळा पॅन्टमध्ये शी केल्याचा राग आल्याने मला असह्य झाले नसल्याने मी तिला मारहाण केली. त्यामध्ये तिचा जीव गुदमरला होता. मी घाबरल्यानं तिला डॉक्टरकडे नेलं नाही व तिचा मृत्यू झाला. तिचा मृतदेह हा मी माझी पत्नीने गादीमध्ये गुंडाळून रात्रीच्या काळोखात कर्जत कल्याण राज्यमार्गावरील भाऊसाहेब राऊत विद्यालयाच्या शेजारील असलेल्या झाडीमध्ये टाकल्याची कबुली ही दिली. आरोपी काका प्रथमेश कांबरी याने पोलिसांसमोर ही कबुली दिली आहे.
पोलीस स्टेशनच्या हद्दीमधली सदरची घटना आहे. एका 4 वर्ष मुलीचा अपहरण करून त्या ठिकाणी त्याची हत्या करण्यात आलेली होती आणि तो गुन्हा आता कोळसेवाडी पोलीस स्टेशनने आता उघडकीस आणलेला आहे. सदरची जी घटना आहे ती तर 2024मध्ये गुन्हा त्यामध्ये पोलीस स्टेशनला 982/24 किडनॅपिंगचा गुन्हा मागच्या ऑक्टोबरमध्ये पोलीस स्टेशनला कोळसेवाडीला दाखल झालेला होता आणि जी मयत मुलगी जी 4 वर्षाची आहे ती तिच्या चुलत मावशीकडे कर्जत रायगड या ठिकाणी गेली आणि नंतर ते तेथून परत न आल्यामुळे तिची आत्या ह्या सदर गुन्ह्यातली जे फिर्यादी जी आहे सातपुते म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली होती. त्या संदर्भाने पोलीस स्टेशन गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्या किडनॅपिंगच्या केसमध्ये मागच्या 7-8 महिन्यापासून त्या ठिकाणी तपास सुरू होता. नंतर पोलीस स्टेशनच्या तपास करत असताना तपास पथकाचे आपले सिनियर PI जे हेमंत गुरव आहेत यांच्या असं लक्षात आलं की त्या ठिकाणी ते जे दोघं घेऊन गेलेले आहेत आता ह्या दोन्ही याच्यातले आरोपी जे आहेत त्यामध्ये प्रथमेश कांबरी आहे आणि त्याची बायको अर्पणा कांबरी. त्यांचं लोकेशन त्या ठिकाणी मागच्या 8-9 महिन्यापासून ट्रेस होत नव्हतं. ते भिवपुरी, कर्जत, नेरळ या वेगवेगळ्या ठिकाणी ते मोबाईल बंद करून आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते राहत असल्याचे निष्पन्न होत होतं. मागच्या आठवड्यामध्ये आपल्याला टीप मिळाली की त्या ठिकाणी ते येणार आहेत. त्या अनुषंगाने आपली टीम त्या ठिकाणी गेली आणि त्या त्या दोन्ही आरोपींना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. नंतर त्या मुलीच्या बाबतची विचारपूस करण्यात आली की मुलगी ज्यावेळेस मागच्या ऑगस्टमध्ये ते घेऊन गेले होते त्यानंतर ती पुन्हा परत आलेली नव्हती. नंतर त्यांच्या इंटरोगेशनमधून लक्षात आलं की मागच्या वर्षी सप्टेंबरमध्ये सदर मुलीला तिच्या वागण्यावरून किंवा तिच्या याच्यावरून त्या त्रासाला कंटाळून त्याचा जो नवरा आणि त्या बायकोने प्रथमेश कांबरी आणि अर्पणा कांबरी यांनी तिला मारहाण केली आणि त्या मारहाणीमध्ये तिचा मृत्यू त्यामध्ये झालेला होता आणि तिचं जे जे प्रेत आहे ते प्रेत नेरळच्या एका ठिकाणी त्यांनी याची विल्हेवाट लावली. अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये सदर गुन्ह्यामध्ये कलम वाढ करून 103 BNS 103 प्रमाणे त्यामध्ये वाढ करण्यात आली. सदर त्या दोन्ही आरोपींना त्यामध्ये आता अटक करण्यात आलेलं आहे आणि त्यांना कोर्टासमोर हजर केला असता कोर्टाने त्यामध्ये 7 दिवसाची पोलीस रिमांड त्या ठिकाणी दिलेली आहे. सदर मुलीचे वडील जे आहेत ते मुलीचे वडील हे उल्हासनगरच्या एका केसमध्ये, चोरीच्या केसमध्ये मागच्या 1 वर्षापासून जेलमध्ये होते आणि त्या जेलमध्ये असल्यामुळे नंतरचे ज्या मुलीचा सांभाळ कोणी करायचा, तिच्या नातेवाईकांकडे कुणाकडे राहू शकते अशा प्रकारे म्हणून ते चुलत मावशीकडे त्या ठिकाणी राहत होती. आणि नंतर ज्यावेळी तिच्या आत्याकडे तिला आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला त्यावेळी त्यांचा संपर्क होऊ शकत नव्हता. अशा घटनेवरून त्या तिच्या आत्या जी आहे ज्योती सातपुते यांनी आपल्याकडे तक्रार दिली होती मिसिंगची. त्यामुळे आपण किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला होता आणि हा अतिशय मागच्या एक 7 ते 8 महिन्यापासून त्या त्यामध्ये तपास सुरू असताना आपल्याला आता हा सदरचा त्या जी 4 वर्षाची मुलगी आहे तिची हत्या करण्यात आल्याचा असा प्रकारचा आपला हा गुन्हा निष्पन्न केलेला आहे. दोन्ही आरोपीला आपण अटक केलेली आहे आणि दोन्ही आरोपी आपल्या आता पोलीस रिमांडमध्ये आहेत. त्याच्यामध्ये जे आरोपी अटक केलेले आहेत, आरोपीचं नाव त्याच्यामध्ये आहे प्रथमेश कांबरी आणि त्याच्या बायकोचं नाव आहे अर्पणा कांबरी. त्या दोघांनाही आपण अटक केलेली आहे आणि त्यांना 7 दिवस पोलीस रिमांड कोर्टाच्या ठिकाणी दिलेली आहे.
Bureau report, Karjat live.